जेजुरीत राहणाऱ्या रशियन महिला मारियन्ना विवेक आबनावे गेली तब्बल 32 वर्ष पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना करते. यंदाही त्यांनी आपल्या मुलांसह शेतीतील शुद्ध मातीपासून मंगलमूर्ती साकारली आणि गणेश उपासना केली. मूळ रशियन असूनही मारियन्ना भारतीय संस्कृतीमध्ये एकरूप झालेले आहेत. गणेश अथर्वशीर्ष, खंडोबा स्तोत्र यांचं पठणही त्या करतात. त्यांचे पती डॉक्टर विवेक आबनावे सरकारी रुग्णालयात डॉक्टर असून मुलेही गणेश मूर्ती तयार करण्यात हातभार लावतात. कला शाखेतील पदवीधर असलेल्या मारियन्ना यांनी अनेक गणेश चित्रकला तयार केली असून ती विविध देशामध्ये पोहोचवलेली आहे. भारतातील गणेशोत्सव प्रदूषणमुक्त व्हावा हे त्यांचं ध्येय असून त्या दरवर्षी रशियातील आपल्या कुटुंबियांना इंटरनेटद्वारे या भक्ती सोहळ्याचा अनुभव देतात. तर भारतातील संस्कृतीशी एकरूप झालेल्या या रशियन महिलेमुळे गणेश भक्तीला खरंच एक आंतरराष्ट्रीय स्वरूप लाभत आहे.
सबको हार्दिक शुभेच्छा. श्री गणेश पृथ्वी तत्व से जन्म हुआ और श्री गणेश का जो एनर्जी है वो पूरा ब्रह्मांड में फैला हुआ. हमारा निरोप क्या है, जो श्री गणेश चाहिए बनाना मट्टी का कोई नेचुरल मालूम नहीं.
मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. आज देशभरात सगळीकडे देश विदेशात गणेशांची स्थापना झाली आहे. आमच्या घरात पण आम्ही स्वतः मातीचा गणपती बनवून स्थापना केली आहे. माझी मम्मी विदेशी असून सुद्धा भारताची जी संस्कृती आहे ती एवढं जपून पाळून सगळं एवढं जे बनवते आणि 32 वर्षापासून मातीचा गणपती बनवते. आणि खरं तर आजचा जो काळ आहे त्यात मातीचा गणपती बनवायचं खूप गरजेचं आहे. आणि शॅडो माती नाही, शेतातली पोयटा माती व शेतातली मातीचं गणपती बनवायचं खूप गरज आहे. कारण की आपण पर्यावरणाचं बिलकुलही काही भान ठेवून त्याचं संरक्षण करून काही लक्ष ठेवून काहीच करत नाही आपण, आणि हे आजकाल खूप गरजेचं आहे. आणि सर्वांनी जसं देशाविदेशात पण बसवतात तसं आपल्या भारतात जे भारतभूमी जे खूप एवढं एवढं शक्ती आहे त्यात त्या देशात आपण मातीचा गणपती बसवला पाहिजे. आणि मी, माझी मम्मी, दीदी आम्ही सर्वांनी मातीचा गणपती बसवला आहे आमच्या घरी.
Pravin Awale, Star Maharashtra News, Jejuri.